हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, आज आहे दिवस 55. तर जसं की आपण आत्तापर्यंत पेपर कटिंग झालं, कापड कटिंग झालं, पुन्हा आपण स्टिचिंग पण करत आहोत, डायग्राम पण बघितलेला आहे. तर आता आपला blouse जो आहे हा पूर्ण होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बाही जोडणार आहोत, शिवाय फिटिंगच्या सुद्धा महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला इथे सांगून देणार आहे. ह्या फिटिंगच्या टिप्स जर तुम्ही व्यवस्थित केलात तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला हा येत नाही. बघा, म्हणजे शोल्डर उतरणे असेल तुमचा, किंवा ज्यावेळी आपण फिटिंग करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा इथला भाग खालीवर होतो किंवा खालच्या बाजूने कपडा खालीवर दिसतो. असा कुठलाही जर आपण फिनिशिंग सहित व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर आपण स्टिचिंग केलं तर तुमचा blouse हा कधीही फसणार नाही. आणि मापं जी आहे ती चारी बाजूची, शोल्डरची, पुन्हा इथली मुंड्याची किंवा आपल्या साईड कटची सगळी मापं ही सेम येतात आणि blouse फिटिंगला खूप छान बसतो, शिवाय फिनिशिंगमध्ये सुद्धा बसतो. तर आजचा blouse आपल्या ह्या स्टिचिंगमध्ये कंप्लीट होणार आहे. तर चला, महत्त्वाच्या आपण ह्या फिटिंगच्या टिप्स बघणार आहोत, शिवाय स्टेप बाय स्टेप आपण फिटिंग ही करणार आहोत. तर चला, तर बघा फ्रेंड, जसं की मी अगोदर सांगितलं होतं की आपण हातशिलाई ही करायची आहे, तर हातशिलाई ही मी नंतर दाखवणार तुम्हाला. त्या अगोदर आपण आता बाही लावणार आहोत, ठीक आहे. तर बघा, ज्यावेळी आपण बाही लावणार तर बाही लावताना सुरुवातीला हा जो भाग आहे हे भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे काय, तर बघा हे हा भाग आहे, म्हणजे आतल्या बाजूने ज्याचा गोलाकार येतो तर ती आपण ह्या साईडला लावायचा आहे, ठीक आहे. म्हणजे पुढच्या बाजूला आपला हा जो अर्धा गोलाकार असतो हा पुढच्या बाजूला यायला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि ही सुद्धा त्याच पद्धतीने ठेवून घ्यायची. तर अगोदर आपण आता बाही लावून घेऊयात. त्यासाठी तर आपण जसं की 1.5 इंचाचं अंतर ठेवून बाही लावणार आहोत, राईट. तर मग बघा काय करायचंय, आधी एक टीप मारून घ्यायची आहे, इथे एक टीप मारायची, म्हणजेच कपडा असा घ्यायचा आहे, त्यानंतर हा सुद्धा असा घ्यायचा, त्यानंतर इथे आतल्या बाजूने एक टीप मारून घ्यायची दोन्हीला पण सेम, ठीक आहे. त्यानंतर जसं की आपण 1.5 इंच जास्त घेतलेलं असतं तर अर्धा इंच जवळपास इकडे जातं, 0.75 इंच आपल्याला इकडे शिवायला लागतं. तर मग काय करायचं, इथे व्यवस्थित आपली जेवढी बाही आहे ती मोजून घ्यायची आपण व्यवस्थित, कारण की बऱ्याच वेळा ही टीप मारल्यानंतर बाही कमी होते किंवा जास्त होते, नवीन लोकांना अंदाज येत नाही, त्यासाठी, ठीक आहे. तर बघा आपली जशी 8.5 इंचची आपली बाही जी आहे ती तयारी आहे, राईट. तर मग इकडे बघा, आता इथे पाव इंच आपण सोडून, पाऊण इंच म्हणजेच किती 3 रेषा असं सोडून द्यायचं, टीप मारण्यासाठी आपल्याला त्या लागतात. ठीक आहे, थोडं एक्स्ट्राचं सोडायचं आहे. आणि त्यानंतर आपली जी बाही आहे 8.5ची त्यावरती मार्क करून घ्यायचं आणि त्यावरती मग आता बघा इथे मार्क आला तर बरोबर आपण इकडे अशी दुमडायची आहे आणि इथे आपण टीप मारून घ्यायची आहे. नंतर इथे हात शिलाई येते, पण ही जी टीप आहे ही तात्पुरती टीप असते बघा. ठीक आहे, नंतर इथे आपण हात शिलाई करतो. तर आता इकडची बाही आपली झाली आहे, तर आता आपण त्या साईडची बाही करून घेऊयात. आता आपण त्या लावून घेणार आहोत blouse ला. तर बघा उजवी साईड घेतल्यानंतर ही आपण हा जो अर्ध गोलाकार जो पुढचा भाग आहे ती बाही इथे लावायची. त्यासाठी काय करायचं, आता ह्या दोन्हीचा व्यवस्थित मध्य करायचा, हे बघा, आणि तो बरोबर आपल्याला मध्यावरती घ्यायचा आहे इथे शोल्डरच्या तिथे, आणि मग टीप मारायला सुरुवात करायचं. ठीक आहे, अशी घ्यायची आणि पुन्हा बरोबर व्यवस्थित इकडे आपण यायचं आहे. तर हे जे खालीवर झालेलं आहे बघा, मी सांगितलं होतं तुम्हाला, तर ते इथे फिटिंगला आपण जेव्हा ही बाही लावणार तेव्हा ते ऍडजस्ट करून घ्यायचं आपण. हे बघा व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा इथे मी ते व्यवस्थित ऍडजस्ट करून घेतलेलं आहे इथे टक्सच्या तिथे. त्यानंतर इकडचा उर्वरित भाग जो राहिलाय तो आपण कंप्लीट करून घेऊयात.
ठीक आहे, त्याला ही बाही लावून झालेली आहे आपली. ठीक आहे, हे बघा. तर आता काय करायचं, दुसरी टीप मारण्या अगोदर आपण हे चारही साईड सेम आहेत का हे चेकआउट करायचं आहे. तर बघा इथे सेम आहे, बरोबर. आणि मगच आपण दुसरी टीप मारायला घ्यायची असते. तर असं का, कारण की टीप मारून झाल्यानंतर पुन्हा डबल टीप मारल्यानंतर आपल्याला ते पुन्हा उसवावं लागतं. त्यासाठी एक टीप झाल्यानंतर ही गोष्ट चेक करायची आहे. बघा, तर आता ही झाल्यानंतर आपण इकडे लावून घेऊयात दुसरी बाही. प्रोसेस सेम आहे, जसं आपण पहिली लावली तशीच लावायची आहे. तर बघा हा जो गोल आहे ही पुढची बाजू आहे, त्यामुळे तो तिकडे जाणार आणि हे इकडे येणार. तर बरोबर मध्य धरायचा आणि बरोबर आपल्याला ते लावून घ्यायची आहे बाही. ठीक आहे, त्यानंतर या साईडला सुद्धा तसंच आणि पुन्हा डबल टिप मारून घ्यायची आहे. त्या अगोदर एक टिप मारण्या अगोदर आपण जसं मी मगाशी सांगितलं तसंच अगदी इथे पुन्हा चेक करायचं आहे की बरोबर आहे का. हे बघा ह्या साईडला. त्या अगोदर काय करायचं की इकडची लांबी चेक करायची, ही कोणत्या ह्याला मॅच होते, कारण आपल्या चारही साईड ह्या सेम मॅच कराव्या लागतात. तर ही सुद्धा आपण चेकआउट करायची आहे. हे बघा, हे फिटिंगच्या खूप जास्त महत्त्वाच्या टिप्स आहेत, ह्याकडे नक्की लक्ष द्या.
आणि आता डबल टिप मारून घेणार आहे. ठीक आहे, तर आता बघा इथे काही कमी जास्त असेल कपडा तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचं. ह्याच्या पुढे थोडं थोडं आहे बघा, तर तो कटिंग करून घेणार मी इथे. हे बघा, हे बघा, ठीक आहे, तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, इकडे पण बघायचं तर इकडे काही नाही आहे, इकडेच ओके. आणि इकडे पण चेक करायचं, ही बाही जास्त आहे का बघा, इथे पण नॉर्मल कपडा जास्त आहे तर तो कटिंग करायचं. इकडे पण बघायचं. त्यानंतर आता इथे बघा, आता आहे तसंच आपल्याला पूर्ण आहे तशी सरळ टीप मारून घ्यायची आहे. इकडे हे बघा, इथे पकडायचं आणि इकडे खाली बरोबर सरळ टीप मारायची आहे. हे बघा, असं सरळ टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, ठीक आहे, ठीक आहे. आणि इकडे सुद्धा आपण सरळ टीप मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. पहिले ही टीप मारून घेऊयात.
आता आपल्या ह्या दोन्ही टिपा मारून झाल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, खूप जास्त महत्त्वाची, की ज्यामुळे आपली ही जी फिटिंग आहे ही परफेक्ट येणार. तर बघा पुन्हा एकदा अशी लावून बघायची बाही हे सगळं आहे का बरोबर. कमरपट्टी लावण्या अगोदर हे बघा हे सगळं लावून बघायचे चारी बाजू बरोबर आहेत का, आणि इथे एक मार्क करायचा, चारी साईडला मार्क करायचा, ठीक आहे. आणि ह्याच मार्कवरून आपल्याला कमरपट्टी घ्यायची, म्हणजे आपला कुठल्याही समजा बाय चान्स तुमचं थोडंफार इकडे तिकडे झालेलं असेल तर मग तसं होत नाही. आणि त्या मार्कवरती जर तुम्ही कमरपट्टी घेता तर तुमचा blouse हा परफेक्ट येतो, ठीक आहे. तर आता कमरपट्टी आपण करून घेऊयात.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right.
तर बघा अशी कमरपट्टी झाल्यानंतर आता आपण ती लावून घेणार आहोत.
Chasing stars and holding you.
त्यासाठी असं सरळ उलटा ठेवायचा आहे कपडा, आणि त्यानंतर हा जो आपला हा जो फोल्ड कमरपट्टी बटनपट्टी जो आहे तिथे थोडासा असा हा कमरपट्टीला असा थोडासा फोल्ड द्यायचा, हे बघा असा, आणि नंतर इथे कमरपट्टी लावायला घ्यायची.
I can't see the end, but we'll see it through. We're smiling on top of the world.
पर्यंत झाली. त्यानंतर आतल्या बाजूला एक फोल्ड द्यायचा असा आतल्या बाजूला आणि एक टीप मारून घ्यायची वरच्या बाजूने.
Dangerous times don't fly too high.
नंतर आपल्याला तिथे हात शिलाई करायची असते.
Be sure to keep the ground in sight.
तुम्ही हवं तर इथे दाब टीप सुद्धा देऊ शकता, ठीक आहे. वरच्या बाजूने तुम्ही दाब टीप सुद्धा देऊ शकता, हे बघा असं दाब टीप सुद्धा इथे देऊ शकता.
Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.
तर बघा इथे दाबटीप तुम्ही द्या आणि थोडंसं वरच्या साईडला मारून घ्यायची आणि नंतर थोडं पुढे ठीक आहे, तर आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बघा पूर्ण जसं आहे तसं ठेवून घ्यायचंय कपडा. हे बघा, ही सगळी इथे व्यवस्थित पकडायचं, पुन्हा इकडे कपडा कमी जास्त चेक करायचं, हे सगळं मी ऑलरेडी शिकवलेलं आहे, पण पुन्हा मी तुम्हाला फिटिंगच्या महत्त्वाच्या टिप्स सांगून दिलेल्या आहेत इथे. तर बघा, ही सगळ्या बाजू बरोबर आहेत, इथे बरोबर आहे, मध्यस्थी घेतल्यानंतर सुद्धा हे बरोबर येत आहे. बघा इकडे सगळं चारही बाजू बरोबर आहे. त्यानंतर आता आपण मापे टाकून घेऊयात. तर आपलं कमरेचं माप जेवढं आहे तर 26 आपली कंबर आहे, तर 13 आणि जास्तचा जो आहे तो आहे बघा 1.5 इंच. तर 1.5चा म्हणजे 3 इंच जास्त आहे, तर 1.5चा आपल्याला निम्मे घ्यायचे, म्हणजेच 0.75 इंच आपल्याला इथे एक येणार आहे. म्हणजे आपली कंबर जेवढी असेल त्याचा आपण चौथा भाग घ्यायचा आहे. ठीक आहे, तुमची किती पण कंबर असू दे, चौथा भाग बरोबर इथे घ्यायचा आणि मग मोजायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे, त्यानंतर इकडे आता आपण 9चा होता दंडगोल, त्यामुळे इथे येणार आहे आपला 4.5. 4.5 वरती मार्क करूयात. हे बघा, आणि आता फिटिंगची एक साधी सोपी पद्धत सांगून देते. इथे आपल्याला ना हे मोजायची गरज नाही, तरी पण ते बरोबर येतं. बघा इथे छाती मोजायची गरज पडत नाही. तर बघा इथे 7.5ला मार्क करते मी. आपलं जसं माप आहे 30 छातीचं, तर बघा असं व्यवस्थित जसं आहे तसं व्यवस्थित आपण इथे मार्क करून घ्यायचं आणि आपल्याला तिथे ते फिटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर इकडची फिटिंग झाल्यानंतर आपण इकडची फिटिंग सुद्धा सेम तशीच करायची आहे.
इथे सुद्धा सेम मार्क करायचा आपण 4.5 इंच वरती. हे बघा, खालचा मार्क तर केलेलाच आहे. त्यानंतर इथे 7.5 इंच बरोबर घ्यायचं आणि बरोबर आपल्याला आता इथे फिटिंग करायची आहे. ठीक आहे. आता बघा, ही जी फिटिंग झाल्यानंतर आपण इकडे एक्स्ट्राच्या 1-2 टिपा मारायच्या असतात आणि इकडे सुद्धा 1-2 टिपा एक्स्ट्राच्या मारून घ्यायच्या. ठीक आहे. तर आता महत्त्वाचं, आता आपला blouse तर झालेला आहे, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं की आता हातशिलाई करायची आहे. तर मी तुम्हाला हातशिलाई दाखवून देणार. आता हातशिलाई साध्या blouse ला कुठे कुठे करतात तेही सांगून देते. तर बघा, आपली गळापट्टी राहिलेली आहे तिथे आपल्याला हातशिलाई करायची आहे. कमरपट्टीला आपण हातशिलाई करतो आणि हातशिलाई इथे सुद्धा बाहीला सुद्धा, बाहीचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तिथे सुद्धा हातशिलाई करायची आहे बघा. तर बघा, आपण हा जो कपडा आहे तो व्यवस्थित असा आतल्या बाजूने मुडपून घ्यायचा असतं. गळ्याची हातशिलाई पहिले दाखवून देते तुम्हाला अंदाज येण्यासाठी.
हे बघा, आता आपण असं सरळ व्यवस्थित घ्यायचं आहे कपडा, ठीक आहे. आणि व्यवस्थित बाहेरच्या बाजूचा पण अंदाज घ्यायचा असा बघा, ठीक आहे. आणि मग आपल्याला हात शिलाईला सुरुवात करायची. त्या अगोदर बघा इथे पॅक करून घ्यायचं स्टार्टिंगला, एक दोन छोट्या छोट्या गाठ मारायच्या आहेत, ते पॅक करायचं असतं, ठीक आहे. आणि त्यानंतर खालच्या बाजूला कमी आणि वरच्या बाजूला मोठं असं टाका घ्यायचंय बघा. हे बघा, खालच्या बाजूला नॉर्मल दिसायला पाहिजे, जास्त धागा दिसता कामा नये. थोडंसं तुम्हाला करून दाखवते. हे बघा, थोडंसं घ्यायचं, हे बघा, आणि पुन्हा हे थोडंसं खालच्या बाजूने घेतल्यानंतर हा इकडे घ्यायचं, सुई आतल्या बाजूने घ्यायची, ठीक आहे. हे बघा, हे बघा, थोडंसं घ्यायचं, पुन्हा हे म्हणजे याला हातशिलाई याच्यासाठीच म्हणतात, कारण की याचे जे आपण टाके घेतो, जे आपण वळतो ना, हे खूप छोटं छोटं असतं, त्यामुळे, ठीक आहे. हे बघा, हे बघा, खालच्या बाजूने तुम्हाला दाखवते कसे येते. हे बघा, फिनिशिंग ही दिसायला पाहिजे व्यवस्थित. हे बघा, आपलं हे जे बटनपट्टी आहे त्याच्यावरती बघा तुम्ही व्यवस्थित प्लेन दिसत आहे, असं दिसलं पाहिजे, असं गोळा झाल्यासारखं दिसलं नाही पाहिजे व्यवस्थित. हे बघा, असं व्यवस्थित ते दिसायला पाहिजे. असा अंदाज घेत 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 पूर्ण आपल्याला इथे हातशिलाई ही कंप्लीट करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण हातशिलाई आपल्याला इथे कंप्लीट करायची असते. आणि फक्त गळापट्टीच नाही तर कमरपट्टी आणि बाहीला आपण जे एक्स्ट्रा 1.5 इंच मुडपलं ना, तर त्याला सुद्धा आपल्याला हातशिलाई ही करायची असते बघा, ठीक आहे. तर बघा, असं मी तुम्हाला थोडीशी हातशिलाई दाखवून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळी हातशिलाई करून घ्यायची आणि ही हातशिलाई करून घेते आणि नंतर तुम्हाला blouse दाखवते. तर फायनली बघा आपला असा हा blouse इथे रेडी झालेला आहे. बघा दोन्ही बाह्या ह्या बाजूला आणि व्यवस्थित मी हातशिलाई केलेली आहे. शिवाय आपले हे जे टक्स आहेत तेही व्यवस्थित आलेले आहेत. बघा चारही टक्स व्यवस्थित आलेले आहेत. त्यानंतर बॅकसुद्धा दाखवते तुम्हाला.
तर बघा आपला बॅकचा भागसुद्धा असा व्यवस्थित स्टिच झालेला आहे. ठीक आहे, इथे थोडंसं ही जी टीप आहे मारलेली ती मी काढलेली नाही, हातशिलाई पण केलेली आहे थोडंसं, त्यामुळे ते तसं दिसत आहे. तर असं छानसा आपला हा blouse आता इथे 30 छातीचा मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर फ्रेंड्स हा व्हिडिओ आपला इथे झालेला आहे. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.